हा निळ्या रंगाचा शर्ट घातलेला माणूस पहा, तुम्हाला तो दिसतच असेल. कर्नाटकमधील यादगीर येथे एक महिला पळत पळत घरी येऊन परिसरातील लोकांना सांगू लागली की तिचा पती चुकून कृष्णा नदीत पडला, तो वाहून गेला, सगळं संपलं. ती मोठमोठ्याने रडण्याचं सोंग करू लागली. मात्र इकडे नशिबाने साथ दिली आणि काही लोकांनी त्याला वाचवले. पतीने सांगितले की पत्नी त्याला सेल्फी काढण्याच्या बहाण्याने पुलाच्या कडेला घेऊन गेली होती. खाली नदीमध्ये मोठ्या प्रमाणावर पाण्याचा प्रवाह सुरू होता. तिथे ती सेल्फी काढत असताना तिने त्याला नदीत धक्का दिला. पती पत्नी दुचाकीवरून जात होते. पत्नीच्या मनात काय चाललं आहे याबद्दल तो अनभिन्न होता. गुरजापूर पुलावर पोहोचल्यावर पत्नीने त्याला सेल्फी काढायचा सांगितलं. पत्नीने हट्ट धरला. पतीने दुचाकी थांबवली. महिलेने सेल्फीसाठी पतीला मागे उभे केले. दोघेही पुलाच्या कडेला सेल्फी काढायला गेले. पत्नीने त्याला मागे उभे राहायला सांगितले. ती पुढे उभी राहून सेल्फू का सेल्फी काढू लागली. तिने पतीला आणखी थोडे मागे सरकायला सांगितले. जसा पती पुलाच्या एकदम कडेला पोहोचला तशीच पत्नीने त्याला नदीत धक्का दिला. पतीला धक्का दिल्यानंतर ती घरी निघून गेली. सुदैवाने तो माणूस नदीत कसाबसा पोहत एका खडकाला पकडण्यात यशस्वी झाला. तो त्यावर जाऊन बसला आणि मदतीसाठी ओरडावू लागला. काही वेळाने पुलावरून जाणाऱ्या काही लोकांनी त्याला पाहिले आणि ते थांबले. त्यांनी त्या व्यक्तीला मदत केली. लोकांनी नदीत दोरखंड बांधून फेकला. त्या व्यक्तीने कमरेला दोरखंड बांधला आणि तो कसाबसा बाहेर निघाला. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. व्हिडिओमध्ये काही लोक नदीत दोरखंड फेकताना दिसत आहेत. तो माणूस निळ्या रंगाचा शर्ट घातलेला आहे. तो नदीच्या मधोमध एका खडकाला पकडून बसलेला आहे. मग तो दोरखंड पकडून पुलाच्या दिशेने पोहू लागला. जसा तो पुलाजवळ पोहोचला, लोकांनी त्याला दोरखंडाने वर ओढले. पोलिसात तक्रार दाखल केली. या घटनेने समाजाला एक गंभीर विचार करायला लावला आहे. नात्यांमध्ये विश्वास आणि समजूतदारपणा असणे किती महत्त्वाचे आहे हे या घटनेने पुन्हा एकदा सिद्ध केले आहे. याविषयी तुम्हाला काय वाटते? तुमची प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.